आमचं गाव बारीक असून कुठं लोकाला माहिती नाही.
हां हां
खानापूर म्हणलं की ते वरलं इटा खानापूर असं विचारते ते लोक.
हां.
आमचं हे म्हणजे माथोळे खानापूर म्हणते ती जुनी नाव याला.
बर
हळू संगोपन आता चौथा डोई चालू आहे आपलं.
बर.
आमचं पणजोबा आजोबा दोन पिढी गेला काय, वडिलांचा एक आणि आमचं हे चौथा चालू आहे.
हां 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 हां. बर बर
आणि हे माझं हातनं 26वं बैल आहे.
बर. नमस्कार मंडळी, खिलार साम्राज्य चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि सध्या आपण खानापूर, तालुका दक्षिण सोलापूर, बरोबर आहे का अण्णा?
ओके.
जिल्हा सोलापूर, सोलापूर जिल्ह्यातले एक नामवंत वळू मालक आहेत आपल्यासोबत आणि एक जुने खिलार पालक सोमनाथ पाटील बिराजदार साहेब आपल्यासोबत आहेत. आणि सध्या आपण त्यांच्या दावणीला एक जबरदस्त एक वळू आहे, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. पाटील साहेब नमस्कार.
हो नमस्कार.
आपला आता सध्याचा वळू आहे त्याबद्दल आपल्या खिलार साम्राज्य चॅनलला सगळी माहिती द्या.
हो हो
आणि आपलं खिलार साम्राज्य चॅनलवरती स्वागत आहे पाटील साहेब.
हो स्वागत.
आपल्या वळूबद्दल पूर्ण माहिती द्या आपल्याला, पूर्ण कुठनं आणलाय, काय त्याचं वय काय, त्याची माहिती द्या आपल्या चॅनलला, पूर्ण पूर्ण माहिती द्या, सांगा आपल्याला आपलं.
हो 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 हो. आम्ही बैल हे पहिल्यांदा कटफळमधलं आणलं, आटपाडीपाशी कटफळ.
हां. बर
मग आम्ही आणून एक 2.5 महिना झाला आता.
बर.
आणि बैल अजून कोणाला माहित नव्हतं.
हां
आम्हाला करमाळकर इंस्टाग्रामचं मालक आम्हाला सहकार्य केलं.
हां. बर.
इंस्टाग्रामला बैल टाकल्यामुळं शेतकरीवाल्यांना बैल बघून गया आता सगळ्या तालुक्यातलं गया ओढते ती आता.
म्हणजे गाय इकडे या लागलेत.
हा या लागलाय गया आता बैलाला भरवायला.
हां हां हां.
म्हणजे इंस्टाग्रामवर बैल बघूनच लोक गाय घेऊन यायला लागलाय.
बर.
हा,
ही वळू संगोपन कधीपासून करताय तुम्ही?
आमचं वळू संगोपन आता चौथा डोई चालू आहे आपलं.
बर.
आमचं पणजोबा आजोबा दोन पिढी गेला काय, वडिलांचा एक आणि आमचं हे चौथा चालू आहे.
हां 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 हां. बर बर
आणि हे माझं हातनं 26वं बैल आहे.
बर.
हा
आता मागची 26 बैल आणि ह्या बैलामधलं काय काय जी काय तुम्हाला पारख आहे ती सांगा.
हा. आत्ता 26 बैलामध्ये मी चौथीला शाळेला असताना कारजोळ खाणीतलं बैल माझ्यात होतं.
हां. बर बर.
बाशिंग भावरा होतं बैलाला.
हां.
त्या खाणीमुळंच हे सगळं सिद्धापूर खान वाढत गेलेलं आहे.
बर बर
कारजोळ खान म्हणजे हे 100 वर्षाचा मागुटना खान आहे.
बर बर बर
ते सगळं कुठल्या गावात जन्मलं, कुठलं बैल कुठल्या बैलाचं पोटचं जन्मलं, सगळं माहिती आमच्यापाशी आहे.
बर. फोटो व्हिडिओ तुमच्या घरी आहेत का सगळं?
हो सगळं सज्ज आहे.
बर.
आणि आजा पणजोबापासून किती बैल त्यांनी पाळून बैल गेलेला आहे ते मागं, त्याचं सगळं प्रूफ आमच्या जवळ आहे.
हां. बर बर.
आणि हे मुख्य कारजोळ खान, हे सिद्धापूर खान, हे आता उघडकीस बाहेर आलेलं आहे.
हां हां. बर बर.
ह्याचं आजोबा ह्याचं काय रक्त मागुटणं आलेलं आहे, ते रक्त आम्हाला सगळं माहिती आहे, आम्ही सांगतो.
बर बर.
हा
सांगा आपल्या चॅनलला पूर्ण अजून एकदा की बाबा कुठनं आलंय काय नेमकं कसं ह्या बैलाचं सांगा तुम्ही पूर्ण. चालू आहे व्हिडिओ.
बरं, आता आम्ही आता माझ्या हातनं 26वं बैल झालं.
हां
चौथीला असताना बाशिंग बावरा बैल होतं, नंदूरच्या बैलाचं पोटचं जन्मलेलं.
हां. बर.
ते एक बैल नामांकित नाव करून गेलं आपलं आमच्या तालुक्यात.
हां.
खानापूर कुठं आहे, छोटं गाव आहे आपलं.
मला अजून एक तुम्हाला विचारायचं आहे की चॅनलच्या माध्यमातून खानापूर नेमकं गाव कुठं आहे तुमचं?
हो.
ही खानापूर आपलं सांगली जिल्ह्यात एक तालुका आहे, मग त्यामुळं लय माणसाशीला मला सुद्धा ही वाटलेलं की बाबा खानापूर म्हणजे सांगली सांगली जिल्ह्यात आहे ना, बरोबर आहे ना?
नाही नाही, हा विट्यापेशी एक खानापूर आहे तिथं कन्फ्यूज झालंय.
बर. अजून एक पहिला पत्ता सांगा तुम्ही.
हा, आमचं खानापूर म्हणजे
हां.
दक्षिण सोलापूर तालुका आपलं, दक्षिण मध्ये खानापूर आहे आपलं, जिल्हा बी सोलापूर आहे आपलं, तालुका बी सोलापूर आहे.
बर बर बर
आणि आपलं छोटंशी गाव आहे, म्हणजे आमचं एक 250 ते 300 मत आहे आपलं.
बर
ग्रामपंचायत कुसूरला जॉईंट आहे आपलं.
बर बर.
त्यामुळं बारका गाव असून गावाचं नाव बाहेर पडलं नव्हतं.
हां.
आपलं बैलामुळं खानापूर ओळख झालेलं आहे आता.
तरी देखील तुमच्याकडे अजून आधीची काय बैल आहे ती की बाबा आपल्या इथनं गेलेत ती सांगा आपल्याला.
हा,
म्हणजे ही ही बैल आपल्या इथनं गेलाय बाबा असं काय?
माझ्यापासलं बैल गेलेलं
हं,
उमराणीचा सावकारला एक दिले बैल सिद्धापूर खाणीमधलं, ते बी ओरिजिनलच बैल झालंय अजून सुद्धा हाय आता.
हं, हं, हं.
ते पिल्ला बी चांगलं पडलंय त्याचं आणि दिसायला बी देखूनपणा बैल आहे.
बर. हां हां.
आणि ऐरसंगला एक दोन बैल दिले आणि कोळ्यातलं एक बैल आणलं होतं मी आटपडी खाणीतलं, ते एक बैल आता जत तालुक्यात देवनाळला ते राजू दुधाळपाशी आहे बैल, आता सध्या हाय बैल.
बर बर बर. आता सध्या आहे का ते? बर बर.
त्याचा बी पिल्ला चांगला पडलाय आणि जात गोत सगळं काय पाहिजे ते पॉइंटिंग ते सगळं हाय बैल ते.
हां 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 हां.
हा,
आणि आपल्याकडं गाई किती आपल्या दावणीला, म्हणजे खिलार किती आहेत?
आता सध्या आम्ही तिघजण भाऊ होतं, वाहिले झालंय सगळ्याच्या हिस्साला 2-3 2-3 गया असं झाले ती.
हं.
आणि आता थोरलं बंधू विंचूरला असतंय, त्यांच्यापेक्षा एक बैल आहे.
हां, त्या बैलाबद्दल ती आपल्या इथनंच गेलाय म्हणून आपल्याला कळलं होतं, ती सांगा जरा.
हा, ते बैल मीच आणलं होतं.
बर
बैलाचा मुख्य तळ त्याचं गारलेवाडी आणि तिथून बैल हारगिरी अशोककडे गेलं, अशोककडलं मी आणलं आणि माझ्यापासून बंधुराजाला दिलंय त्या शेताला बांधायला.
बर बर. हां. बर बर.
तिथून 10 किलोमीटर अंतरावर ते बैल आहे विंचूरला.
ते विंचूर बैल आहे. आता आपल्याला ह्या बैलाकडं जेव्हा आपण इंस्टाग्रामवर तुम्ही सांगितलं की खिलार प्रेमी करमाळकरला फोटो सोडला, मग गायाचं प्रमाण वाढलं.
हा, हो हो.
कुठून कुठून गाय आलो?
आता सध्या आम्हाला बघा म्हसवडचं गाई आले ती,
बर.
आता बार्शी तालुक्यातलं गाई आलंय, म्हाडा तालुक्यातलं गाय आलंय, माळशिरचं गाय आलंय ती, आणि इंडी तालुका लच्छण चडचण तालुक्यातलं गाय आलंय, जत तालुक्यातला बी गाय आलंय, मोहोळ तालुक्यातलं आलंय आणि आमचं दक्षिण सोलापूर तालुक्यातलं गाय आलंय, मंगळवेढा तालुक्यातलं गाय आणि सांगोला तालुक्यातलं बी गाय आलंय.
बर. बर. हां. हां. बर. बर. हां. हां. हं, हं, हं.
चौ बाजूकडनं आता सध्या बैल आम्ही आणल्यावर एक 2.5 महिना झालं मी बैल आणून, आता सध्या 83 गाई झालं मला आज सकाळचं गाई धरून.
हां. हं. बर. बर.
हा, सकाळ चडचांचं गाई आलतं.
सकाळी कुठून आलं? बर बर.
हा.
आणि आता सध्या आपल्या बैलाचा कलर प्रकारमध्ये म्हणजे कोणता कलर बाबा माणसांना लय आवडते बरं का ही काय?
हे लय म्हणजे 100 वर्षाचा मागुटनं काय बैल होतं ओरिजिनल, तेव्हापासून हे जात सगळ्या जाताला बी उजवं, चित्रापान आणि तोंडाचा नळी असं पाहिजे, कान बारीक पाहिजे, शिंग बारीक पाहिजे, शिंग लांबडा पाहिजे आणि कातन पातळ पाहिजे बैलाचं, आणि चौक चांगला पाहिजे, अंग घट पाहिजे, कांबळ नसावं, बेंबट नसावं आणि बैलाला राग पाहिजे.
हां. हां. हां हां हां. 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 हां हां. बर. हां हां. हां. हां हां हां. ही आणल्यावर तुम्ही कसं हँडल करता?
हे बैल आणल्यावर म्हणजे बैल त्यांनी त्यांना डाव धरलं होतं, बैल मारत होतं त्या पूर्वीच्या मालकाला.
हां. नवीन. बर बर.
म्हणजे ते कटफळमध्ये काय होतं बैल, ते मालकाला बैल डाव धरलं होतं, मग त्यांनी बैल मारायला आला म्हणून आपल्याला दिलं.
हां. हां. हां.
आपल्याला दिल्यावर मग आम्ही बैल आणलंय, आम्हाला काय बैल मारत नाही काय नाही, आमचं एक हाती वापर आहे, आम्ही कधी बी येऊन बैल धरलं तर आम्हाला काहीच करत नाही बैल, आणि माणसाला बैल शिवू देत नाही.
हं. हं. असू द्या, तुम्ही म्हणला कसं याला हँडल म्हणजे हातावर वैरण पाणी, कुठली वैरण काय कसं काय?
हा, म्हणजे हे जनावर कसं असतंय, हे मुकप्राणी असतंय आणि ह्याला कधी मारायचं नसतंय.
हां. हां हां. हां.
किती बी बुजार असू दे, किती बी तावाचा असू दे बैल, किती बी गरम रक्ताचा असू दे, आमच्या हातात असतंय.
हां. हां.
फक्त बैलाचं आणि आमचं
हां.
एक व्हायला पाहिजे मन, मग तेव्हा काहीच करत नाही बैल.
हां हां हां.
आता सध्या मी एखाद्यावर दावा काढून सुद्धा गाई लावतो बैलाला, गाईला बैल सोडतो मी, बाहेरच्या लोकांना शिवू देत नाही.
हां. बर.
आणि माझं म्हणजे आता सध्या माझं त्याचं नाडी एक झालंय आता.
हां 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 हां.
हा, तुम्हाला सांगायचं म्हणजे.
हं, हं, हं.
आणि बैलाला तिथं व्यायाम नव्हतं, त्यांनी म्हणजे त्यांचं पोरं जरा नोकरीला होतं, त्यांच्या घरी कोण करणार नव्हतं, एक जुनी माणसं होतं, म्हातार माणसं.
बर. हां हां. बर बर.
मग आमच्यात आल्यावर जरा व्यायाम बियाम करून बैल आमच्या हातावर आलाय आता.
हां.
बैल तरी बी बाहेर काढल्यावर भुजतंय, वाहनात गेल्यावर भुजतंय, तरी बी आम्ही सांभाळतो.
हां. हां. गाई वगैरे आल्यावर तुम्हाला ऐकते म्हणजे एकटा तुम्ही दाखवू शकता?
होय होय, गाय वगैरे आल्यावर लय गरम लागताच आहे, लय म्हणजे आगाव करतोय बैल खरं, पण आम्ही बैल सोडत नाही.
हां. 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 हां.
म्हणजे बैलाचा अंदाज मला सगळं गावलंय, बैल कुठं धरलं तर माझ्या हातात येतंय म्हणून.
हां हां. हां हां हां.
हा, ते सगळं बैलाचा अंदाज मला घावलंय.
वैरण म्हणजे परत खुराक खुराक सांगा त्याचं. म्हणजे आपण तर म्हणतो.
बैलाचा खुराक आता सध्या आम्ही शेंगदाण पेंड आणि सातू आणि मका भरडा एवढंच आम्ही देत आहोत.
हां. हं. हां. हां.
लोक उगा काय तर न सांगता काय तर सांगते ती एक एक जण, तसं काय आम्ही बनावटी सांगणार नाही.
हां. बर.
कोण दोन दूधच पाजतंय म्हणते, कोण अंडेच चारलंय म्हणते, कोण काय ज्याला बदाम खारी त्याला खायला नसतंय खरं, पण काय तर सांगतंय.
हां. हां. हां.
तसलं बंडल आम्ही हाणणार माणूस नाही.
बर बर बर.
हा, आम्हाला बंडल चालतच नाही, आम्ही आत्ताच माणूस नाही ना.
हां हां हां.
आम्ही काय घातलेलं तेच सांगा. बसवराजाला उगं न घालून आम्ही घातलं म्हणून मोठं पर चॅनलमध्ये बोलत तर ते लोक ते हे करत नाही हो.
हं, हं, हं.
हा
आता सध्या
हा.
तुम्ही मगाशी आपल्याला बसल्यावर चर्चा करताना म्हणले की एक नामांकित वळू मालक सुद्धा, किती वळू मालक बाबा ह्या बैलाकडनं गाई लावून गेलेत.
आता सध्या बघा पंढरपूर तालुक्यातलं आडीव म्हणून एक गाव आहे चव्हाण, त्यांच्यापाशी ओरिजिनल कपिला बैल आहे ते आता सध्या.
हं. हं.
त्यांच्या स्वतः त्यांच्या घरातला गाई भरून येलंय येऊन.
बर बर.
मग इथं सिकंदर टाकळेचं पाटील त्यांचं एक नामांकित म्हणजे गया त्यांच्यात चांगली गाय असते ती, त्यांनी गया भरून नेलंय.
हं. हं, हं. बर.
आणि आपलं कर्नाटक मधलं लच्छांचं गया भरून नेलंय चांगलीच.
हं. हं.
आणि चडचांचं मोरे म्हणून ते मोठं माणूस आहे, म्हणजे पारखी माणूस आहे जनावरात, पावले सावकार.
बर बर बर. हं, हं.
म्हणजे सगळी पारखी माणसाचं बैल बघून येऊन पहिल्यांदा गाडीवर येऊन बैल बघूनच गाय आणून भरून नेलंय.
बैल आणल्यावर किती जण आलती बघायला?
बैल आणायला लय जण, बैल आणल्यावर लय जण आलाय बघायला, ते काय आमच्यात लक्षात नाही.
हां.
दररोज येतंय बैल बघायला.
हां हां.
बैल एक आलाय म्हणल्यावर आम्ही काय दुसऱ्याने उगा दांडका काय तर हवा करणार माणूस नाही.
हां.
आल्यावर वस्तू दिसते त्यांना, आमचं बैल असा आहे, आमचं बैल तसा आहे, मोठं काय बोलायचं नाही.
हां. हां. हां, बरोबर आहे की.
आता लोक सगळं हुशार आहे ती, बैलवाल्यापेक्षा बी गाई भरवणारा हुशार आहे.
हां. हां हां.
बैल स्वतः येऊन चेक करून ते गाई भरवून येते ती.
हं. बर. आता जी काय म्हणजे नवीन नाद करणारी बी भरपूर मंडळी आहे ती, त्यांनी बैल घेताना काय बघावं?
हा,
म्हणजे आपण म्हणतो शिंग असाव ही असाव, पण नेमकं आत्ताच्या माणसाला कळत नाही की बाबा काय बघावं असं ते काय बैल घेताना काय बघ.
आता नवीन हा म्हणजे आमचं शिक्षण जुनी माणसाच्या हातात झालेलं आहे, आत्ताच्या माणसाच्या हातात नाही.
हां. हां.
जुनी माणसं काय सांगत आलेले तेच बैल आम्ही बांधत आलेले माणूस आहे.
हां.
आत्ताच्या पुढच्या पिढीला आम्ही सांगतो की बैल सगळ्या जातीपेक्षा बी हे चित्रामोरा बैल जास्त असते, सगळ्या जातीला जात उजवा असतंय.
हां. हां. हां.
आणि तोंड बारीक पाहिजे बैलाला, शिंग बारीक पाहिजे आणि कान बारीक असावं आणि फाउंडेशन चांगलं असावं बैलाला, कातण पातळ असावं.
हां. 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 हां.
हे सगळं जातगोत बघूनच आता नवीन पिढी काय बैल तयार करते ती, ते सगळं चेक करूनच म्हणजे बैल बांधायचं.
हां. हां. हं. हं.
पुढं त्याच्या पुढचं पैदास चांगली जन्मते ती.
आता तुम्ही बैल आणला म्हणल्यावर मागितलं किती जणांनी आता? ती तर असेल, मागितलं असेल कोण ना कोण.
मागते ते खरं, पण आम्ही काय रेट सांगितलं ना, आम्ही बैल देत नाही म्हणलंय आम्ही सगळ्याला.
हां.
आता सध्या बघा रुक्मिणी गोशाळा अर्जुन महाराज एक 4-5 वेळा त्यांनी फोन केला बैल द्या पाटील म्हणून.
हं. हं. हां
नाही हो महाराज, आता एक 2 वर्ष तर बैल देत नाही आम्ही.
हां हां
आम्ही द्यायचं असेल तर तुम्हाला विचारूनच आम्ही बैल बाहेर देतो.
हां हां हां.
आणि चर्चांचं पावले सौकर बैल मागितलं, नाही म्हणलं त्यांना बी देत नाही म्हणलं.
बर. हां हां
आणि कर्नाटकातलं अजून एक दोघं ते मागितलं बैल, आणि पुण्याकरांनी बी एक दोघ जण बैल मागताय, आम्ही बैल देत नाही म्हणलं.
हां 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 हां.
आम्हाला म्हणजे कसं आहे, 10-12 वर्षांना एक एक पट गेल्यावर आम्हाला बैल मिळालाय ओरिजिनल.
हम्म. एक एक म्हणजे त्यात किती तर वर्ष घातला हो तुम्ही.
हा, एक 10-12 वर्षाने एक एक बैल मिळाला. म्हणजे बाशिंग बावऱ्याचा बैल गेल्यावर पुन्हा 10-12 वर्षांना आपल्याला एक कर्नाटक मॉडेल पांढरी गाजरी बैल मिळालं होतं.
हां. बर
म्हणजे एक 15 वर्षाचं माग ते बैल पाक कर्नाटक गाजून गेलेलं बैल आहे ते, म्हणजे नमानबाईच्या खाणीतलं बैल.
बर बर. हां हां हां
हा, बैल लय गोड होतं, फक्त कर्नाटक मॉडेल ओढत होतं, आमच्या भागात चालत नव्हतं ते बैल.
हां. बर बर.
पांढरी बैल काय गेलं 15 वर्षानंतर मग नागस्वामीकडलं एक बैल आणलं सिद्धापूर खाणीतलं.
हम्म. बर.
म्हणजे वान हे आलं नव्हतं त्याला, पांढरं होतं चोरपस बैल.
हां
ते एक 1.5 वर्ष 2 वर्ष वापरलं बैल, पिल्लू चांगलं निघालं त्याचं बी.
हां
तिथं उंबराणीच्या सावकारला दिलं, अजून हाय बैल ते.
हां हां हां.
अजून म्हातारा झालं बैल जुळून 10 वर्ष झालं तर बी हनुमानच्या बावडी दिसल्यावर दिसतंय. एवढं घट्टच बैल आणि तेवढं ताव कोणाच्या बैलाला नाही आता सध्या.
बर बर बर. ते आता आपल्याकडे म्हणजे तुम्ही दिलेलं बैल आहे?
हा, मी स्वतः दिलेलं बैल, माझ्याकडलं बैल आता सध्या हाय उमराणी सावकार पशी.
बर बर.
हा,
आणि आता सध्या हे त्याचं वासरू कसं पडले?
त्याचं वासूर लय वासूर आता सध्या घटप्रभात एक 2-3 पिल्लू आलतं त्याचं.
हां हां
आणि कोळेकर सरापंच एक त्याचं लय ओरिजिनल बैल होऊन गेलंय. हा, त्यांनी म्हणजे सातारकडे विकलेलं होतं बैल ते.
हां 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 हां
त्यांनी कुठं तर आता म्हणजे पालखीला झोपायला दिलंय त्यांनी बैल.
हां हां हां.
हा
आता सध्या आपल्याकडे जर याच असेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून काय काय जण आपलं चॅनल बघते जरा भरपूर जण, कसं याचं ती सांगा जरा आपल्याला.
हा, हो. म्हणजे आता मोहोळवरनं इकडं पंढरपूर मोहोळ असं जरा लोक येणार असलं तर असं हवे धरून येऊन वाघोलीतलं आत यायचं, वाघोलीतून वटवटी, वटवटीतून वडापूर, वडापुरातून कुसूर, कुसूरातून खानापूर.
हां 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 हां.
हा
किती किलोमीटर आहे तिथनं हायवेपासनं?
हा, ते आता तुम्ही मी काय गाव सांगितलं आता, तिथून वाघोलीपासून एक 18 ते 20 किलोमीटर बसतंय आमचं गाव.
हां. बर. हां.
हा,
आणि इकडून असं बाहेरच्या इकडून?
इकडून कर्नाटकातला माणसं यायला हवे धरून येऊन इथं कुरगोटला टाकळीला वळायचं, टाकळीतून कुरगोट आणि माळकवटा, माळकवटातून भंडरकवटा, भंडरकवटातून तेलगाव, तेलगावातून खानापूर.
हां हां हां. बर. हां. बर.
हा, आणि इकडलं मंगळवेढा तालुक्यातलं मागं सांगोला तालुक्यातलं येणाऱ्या माणसाला मंगळवेढ्यातून डायरेक्ट बोराळा येते, बोराळ्यातून अरळी, अरळी ब्रिज ओलांडलाय की तेलगाव लागतंय, तेलगावातलं खानापूरला येते.
हां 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 हां. बर.
म्हणजे
ही लईच अडचणीतलं गाव आहे हो.
आमचं गाव बारीक असून कुठं लोकाला माहिती नाही.
हां हां
खानापूर म्हणलं की ते वरलं इटा खानापूर असं विचारते ते लोक.
हां
आमचं हे म्हणजे माथोळी खानापूर म्हणते ती जुनी नाव याला.
बर बर.
माथोळी खानापूर आमचा नदीत गणपती असल्यामुळं माथुरलिंग म्हणजे आपलं गाव माथुरलिंग खानापूर आहे.
हां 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 हां.
त्यामुळं आता आमचं गाव बारका असून कोणाला माहित नव्हतं. आता चॅनलवर आता मी सांगतो की गावचं माहिती, सोलापूर तालुका आमचं दक्षिण सोलापूर तालुक्यात आमचं खानापूर, लास्ट कडेगाव, जिल्हा सोलापूर आपलं, तालुका सोलापूर.
बैलामुळं. हां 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 हां.
आता कुठून गाईवाला घेऊन आलं तर बी त्यांना माहिती सांगितलं आम्ही आता ते लाईन धरून येणे.
बर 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 बर.
हा,
धन्यवाद, आपण माहिती दिली बरं का.
हो, धन्यवाद.
आपल्याला कसं यायचं ते सांगितलं.
हो,
आता अजून एक जरा एक विचारतो तुम्हाला.
हा विचार आहे.
ही जिथनं बैल आणलाय त्या ठिकाणी ह्या बैलाची पैदास म्हणजे तुम्ही बघितली का?
हा हा पायदास बघूनच मी बैल आणलाय साहेब. तुम्हाला सांगायचं म्हणजे ह्या बैलाचं पायदास लय ओरिजिनल पडलंय.
हां हां.
त्या पायदासमुळंच त्या भागात मागणी म्हणजे एक 15-20 दिवसाच्या मागच ह्या बैलाचं पुढचं जन्मलेलं 10 महिन्याचं वासरू 2 लाखाला पुन्हा करून घेतलंय पळायला, आणि कारवड एक 71,000ला घेतलंय.
काय मागणी काय आहे? हां हां. बर बर. हां हां हां
आणि लोक काय अफवा उठवत आहे,
हां
एखादा गरीबापाशी ओरिजिनल वस्तू आलं म्हणजे त्यांच्याकडे गाई जरा वाढा लागलं काय तर अफवा उठवायचं, त्या बैलाचं वासूर पडलं नाही, असं झालंय तसं झालंय, त्या बैल चांगला आहे, ह्या बैल चांगला आहे.
हां हां.
ह्यांनी किती इंग्लिश बोलत तर बी ते लोक लय हुशार आहेत. आता बैल स्वतः येऊन त्यांनी घरी बघून गाय लावून नेले ते लोक.
नाही आता माहीत आहे.
आणि बैलाचा पायदास कोणाला जर संशय असलं तर कटफळ भागात जाऊन वासरू बघायचं, तिथं वासरू मिळतील आपल्या बैलाचं.
हम्म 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 हम्म. बरं, आपल्या चॅनलला काय फोटो देता का तुम्ही?
हो, देऊ की फोटो.
हम्म.
हा,
आता सध्या तुम्ही जी माहिती दिली, आपल्या चॅनलला वेळ दिला, धन्यवाद बरं का.
हो हो, धन्यवाद.
आणि आता सध्या आपण जी वळू पाहतोय खानापूर दक्षिण तालुक्यातील सोलापूर जिल्ह्यातील हा वळू, आणि असंच आपण Khillar Samrajya चॅनलच्या माध्यमातून जी काय आपल्या एखाद्या बाबा नामांकित वळू मालक आहेत, पण त्यांच्या दावणीला जाऊन आपण ही त्यांच्या दारातलं गोधन आपण चॅनलच्या माध्यमातून आपल्या चॅनलवर टाकण्याचा एक प्रयत्न केलेला आहे व आपण टाकलेला आहे.
हा हा, हो हो हो
धन्यवाद, आपल्याला पूर्ण माहिती दिली.
हो
तुमचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हो हो, चालेल. माझं नाव सोमनाथ मलकांना बिराजदार, मुक्काम खानापूर, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
हां. बर.
हा, माझा मोबाईल नंबर 7620067796.
हां. धन्यवाद, आपल्या चॅनलला तुम्ही भरपूर वेळ दिला, माहिती दिली आणि बैल देखील आपल्याला देखील आवडला भरपूर.
हो हो,
धन्यवाद.
धन्यवाद.